नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आज आपण श्री बद्रीकेदारविजय कथासारचा पाचवा अध्याय पाहणार आहोत. त्याआधी चौथ्या अध्यायात जमदग्नीच्या क्रोधाचे सविस्तर कथन केले. त्यामुळे गाधीच विश्वामित्र कसा ब्रह्मत्वाला गेला तेही सांगितले. पुढे आता पाचव्या अध्यायामध्ये केदारनाथांनी घनघोर युद्ध करून रुधिरोदगाराला कसे ठार केले हे बघू. सुताने शौनकाला चौथ्या अध्यायात जमदग्नीच्या क्रोधाची कथा सांगितली. ती ऐकल्यावर शौनक म्हणाला, रज, तम व सत्व यांचे एकरूपत्व असलेल्या भैरवाचे रवळेश्वर हे नाव ठेवले. तो रवळेश्वर दक्षिणेस गेला, ती कथा आता सांगावी. सूत सांगू लागला, तो रवळेश्वर आपल्या भल्या मोठ्या परिवारासह जान्हवीच्या तीरावर उतरला. त्याच्या बरोबर पुष्कळ जण होते. नवनाथ, अष्टभैरव, महालक्ष्मी, 16 सिद्धी वगैरे. त्याच्या त्या सैन्याचे वर्णन करावे तेवढे थोडेच आहे. अशा सर्व लव्याजम्यासह रवळेश्वर येत आहेत हे करवीर, रत्नासुर, रक्तभोज वगैरे सहा भयंकर असुरांना समजले. तेव्हा त्यांनी रुधिरोद्गाराला पुढे पाठवले. त्याप्रमाणे रुधिरोद्गार रवळेश्वराच्या मार्गात आडवा आला. रुधिरोद्गार हा रक्तभोजाचा सावत्र बंधू होता. त्याला महिषासुराने मुद्दाम धाडला हे रवळेश्वराने मनोमन जाणले व लगेचच युद्धाला तो तयार झाला. दोघांचे युद्ध अगदी निकराचे झाले. त्यांचे मल्लयुद्ध जवळजवळ दोन प्रहरापर्यंत चालले होते. शेवटी रवळेश्वराने रुधिरोद्गाराचे पाय धरून त्याला आकाशात गरगर फिरवले व जमिनीवर जोरात आपटले. अशा तऱ्हेने त्या रुधिरोद्गाराचा चक्काचूर झाला. महाभयंकर गर्जना करीतच रुधिरोद्गार कोसळला. अशा प्रकारे रवळेश्वराच्या या पहिल्याच दणदणीत विजयाचा सर्वांनी जयजयकार केला. रवळेश्वराचा विजय झाल्यावर सूर्यदेवसुद्धा त्यांना भेटायला आले. अशा प्रकारे आपण श्री बद्रीकेदारविजय कथासारचा पाचवा अध्याय बघितला. धन्यवाद. मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.